कधी नव्हे ते पहिल्यांदा आज काव्याने अक्षरशः पार्थला खुश करण्याचं काम केलेलं असतं. पार्थला असंच वाटत असतं की काव्या बदललेली आहे आणि तिने फक्त आणि फक्त माझ्यासाठी छान अशी साडी नेसून वटपौर्णिमाचा व्रत करण्याचा निर्णय घेतला आहे. काव्याला पहिल्यांदाच इतक्या छान साडीत पाहून आता पार्थ मनोमनी खूप खुश असतो. अचानकपणे काव्याने साडी कशी नेसली आणि ती वटपौर्णिमेच्या व्रताला तयार कशी झाली हा विचार आता वसवत्याच्या मनात खूप मोठा गोंधळ घालत असतो. त्याच वेळेला तिथे रम्या आलेली असते. रम्या हे सगळं पाहते आणि ती पाहतच राहते आणि ती हळूच बोलते, आई हे सगळं काय आहे? मी स्वप्न तर पाहत नाहीये ना? त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं रम्या स्वप्न नाहीये हे, हे खरं आहे. ही मुलगी कधी कसं वागेल ना काहीच सांगता येत नाही. कालपर्यंत तर ही मुलगी अगदी पार्थच्या विरोधात होती. पार्थला ती आपला मित्र काय अगदी जवळचा व्यक्तीही मानायला तयार नव्हती. आज चक्क ती पार्थसाठी वटपौर्णिमेचं व्रत करायला तयार झाली आहे, हे न पटण्यासारखं आहे. त्यावर रम्या म्हणत असते, आई काही गोष्टी तुला माहिती नाहीयेत. तुला सांगू का, नक्कीच मोठी गडबड आहे. अगं काल जे पनवेलच्या फार्म हाऊसवर झालं ना त्याच्यामध्येच काहीतरी असं कांड घडलेलं आहे. त्यानंतर या काव्याने असा निर्णय घेतला असावा. त्यावर वसुआत्या म्हणत असते, म्हणजे तुला काय माहिती आहे का? त्यावर मात्र आता थेट रम्या म्हणत असते, आई अगं फार्म हाऊसवर जे काही झालं ना, म्हणजे जीवा शेकोटीमध्ये पडला, तर ते तसं नाहीये. मला वाटतंय प्रकरण काहीतरी वेगळंच आहे आणि या प्रकरणाला म्हणजेच जीवा शेकोटीत पडला किंवा त्याला जे भाजलंय त्याला कारणीभूत ही काव्य आहे. हे वाक्य ऐकल्यावर रम्याची आई म्हणजेच वसुआत्या म्हणत असते, अगं काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? काही कळेल असं बोल. त्यावर मात्र आता थेट रम्या म्हणत असते, मी तुला एवढं सगळं उलगडून सांगू शकत नाही. जेवढं मला कळलंय ना मी तेवढंच सांगते. आता जेव्हा बाकीचं कळेल तेव्हा तुला सांगेन मी. आणि अशातच आपण पाहतोय आता नंदिनी देखील छान तयार होऊन थेट वटपौर्णिमाचं व्रत करण्यासाठी तिथे खाली आलेली असते. आणि मग काव्या, मानिनी आणि ही नंदिनी असे तिघ आणि त्या काकाची बायको म्हणजे मिथुन काकाची बायको असे चौघ आता वटपौर्णिमेचं व्रत करायला वडाच्या झाडाजवळ आलेले असतात. काव्याला अचानक वटपौर्णिमेचं व्रत करताना पाहून नंदिनीला खूपच बरं वाटतं आणि लगेचच आपण पाहतोय छान प्रकारे वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्यानंतर काव्या मनातल्या मनात काहीतरी बोलत असते. ते पाहून मात्र आता लांबच उभा असलेला पार्थ स्वतःशी बोलत असतो. काव्या, खरंच एवढ्या लवकर तुम्ही मला ऍक्सेप्ट कराल असं मला वाटलं नव्हतं, पण खरंच तुम्ही खूप चांगले आहात. मी तुमच्यावर भरभरून प्रेम करायला तयार आहे. फक्त तुम्ही एक हात पुढे करा, मी अख्खा पुढे तुमच्या आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण झालेलं असतं आणि मग हे चौघही घरी आलेले असतात. त्याच वेळेला आता पार्थकडे आधी न जाता थेट काव्या नंदिनी सकटच, नंदिनी पुढे पुढे असते, नंदिनी सकटच ती जीवाच्या बेडरूम मध्ये गेलेली असते. आता वटपौर्णिमेचं व्रत झाल्यानंतर पहिलं वाण हे आपल्या नवऱ्याला द्यायचं असतं. हे आता काव्याला माहीत असतं की नाही माहितीच नाही, पण नंदिनीने आपल्या नवऱ्याला म्हणजेच जीवाला पहिलं वाण देण्यासाठी ती बेडरूम मध्ये पोहोचलेली असते आणि त्या पाठोपाठ काव्याला पाहून नंदिनी आश्चर्यचकित होते. ती लगेचच म्हणते, काय ग ए काव्या, काय चालवलंयस काय? अगं वटपौर्णिमेचं व्रत झाल्यानंतर पहिलं वाण हे आपल्या नवऱ्याला द्यायचं असतं. त्यावर लगेचच आता काव्या जीवाकडे पाहत म्हणत असते, हो ताई मला माहिती आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी काव्या जीवाकडे पाहते, हे एक टक लावून पाहत असते. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, काव्या तुझ्या लक्षात आलेलं दिसत नाहीये. मी म्हणते वटपौर्णिमेचं व्रत झाल्यानंतर पहिलं वाण हे तुझ्या नवऱ्याला म्हणजेच पार्थला द्यायचंय तुला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट काव्या म्हणत असते, ताई काय गरज आहे त्यांना द्यायची, इथे जीवाला माझी जास्त गरज आहे. जीवा लवकरात लवकर शुद्धीमध्ये यावा म्हणून तर मी सगळं केलं. आता हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी एकदम शॉक होते. त्यावर लगेचच आता पाठीमागून आलेली रम्या म्हणत असते, अगं काव्या काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? म्हणजे तुला असं म्हणायचंय का तू जीवाला तुझा नवरा मानतेस म्हणून? त्यावर लगेचच आता नंदिनी रम्याकडे चिडून पाहते आणि अशातच आता रम्या म्हणत असते, म्हणजे मला असं म्हणायचं आहे काव्या ज्या दृष्टीने म्हणत आहे त्या दृष्टीने तर काव्याने जीवालाच आपला नवरा मानलेला आहे. अशातच आपण पाहतोय तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनीने लगेचच आता काव्याला खडसावत म्हटलेलं असतं, काव्या डोकं ठिकाणावर आहे का तुझं? काय करतेस तू हे? चल आत्ताच्या आत्ता तू तुझ्या बेडरूम मध्ये जा आणि तू तुझ्या नवऱ्याला तुझं वाण दे. त्यावर लगेचच आता काव्याचा उमदतपणा वाढत असतो. त्याच वेळेला मानिनीने काव्याचा हात धरत खेचत फरफटत तिला बेडरूम मध्ये नेलेलं असतं आणि लगेचच आता मानिनी तिला समजावत असते, हे बघ एकच गोष्ट लक्षात ठेव, मला हा चौरसपणा अजिबात चालणार नाहीये. मानात राहायचं असेल ना तर कानात राहा. त्यावर मात्र आता थेट समोर असलेल्या पार्थला पाहून काव्या म्हणत असते, पार्थ तुम्हाला असं वाटतंय का मी चुकीचं वागते? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, काव्या तुम्हाला काय म्हणायचं आहे मला एक्झॅक्ट कळालेलं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता काव्या म्हणत असते, मी जीवाच्या लवकरात लवकर बरं होण्यासाठी हे व्रत केलं तर मी काही चुकीचं केलंय का? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, पण काव्या आपले काही सांस्कारिक नियम तुम्हाला माहिती नाहीयेत का? हे व्रत एखादी लग्न झालेली बाई आपल्या नवऱ्यासाठीच करते. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो मला मान्य आहे. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो, अशा पद्धतीने बोलून तुम्ही माझा अपमान करताय आणि त्यात तर तुम्ही नंदिनीचाही अपमान करताय. त्यावर लगेचच आपण पाहतोय शेवटी काव्या आता पार्थला म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही मला समजून घेणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता नंदिनी तिथे आलेली असते. ती म्हणत असते, काव्या तुझं जरा अतिच होत आहे. आणि अशातच आता आपण पाहतोय शेवटी काव्या नंदिनीचा हात धरत बेडरूम मध्ये घेऊन आलेली असते जीवाच्या आणि म्हणत असते, ताई जीवा असा निश्चित पडलाय, तुला आवडतंय का? त्याचं लवकरात लवकर चांगलं व्हावं, तो शुद्धीवर यावा म्हणूनच तर मी त्याची साथ देते ना. त्यावर लगेचच आता जीवा शुद्धीवर आलेला असतो आणि त्याने काव्याला समोर पाहिल्यावर तो लगेचच बोलत असतो, नंदिनी आत्ताच्या आत्ता हिच्या हाताला धरून हिला घराबाहेर काढ. त्यावर लगेचच आपण पाहतोय पाठून रम्या म्हणत असते, अरे जीवा घराबाहेर म्हणतोयस तू, तुला बेडरूम बाहेर म्हणायचंय का? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू रम्या, तूही जर माझी मदत केलीस तरी चालेल. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रम्या म्हणत असते, पण मी काव्याला का त्रास देऊ? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी तू तरी माझा ऐकशील ना? आत्ताच्या त्या काव्याचा हात धर आणि तिला खेचत फरफटत बेडरूम बाहेर काढ, मला तिचा चेहराही पाहायचा नाहीये. आणि I love you Nandini, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तुझ्यासारखी बायको मला मिळाली खरंच माझं भाग्य आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नंदिनीला खूप भरून आलेलं असतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता काव्याला स्पष्टपणे जीवाने फटकारलेलं आहे आणि अशातच आता काव्याने समजून घ्यायला पाहिजे की आता आपलं लाईफ हे फक्त आणि फक्त पार्थ बरोबरच सेटल झालं पाहिजे. बाकी तुम्हाला कसा हा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.